तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जातो ओरोसला सुमन दादाकडे गणपती बघू. तर प्रथम लाल फूल घेतलं जास्वंदीचा, तर गाडीत गणपती त्या गणपती घालू. आणि बघितलं तर पूजा आणि हर्षू आमचा फोटो काढत होते. आणि फोटो काढून झाल्यानंतर फायनली आम्ही निघालो ओरोसला जाऊ. तर गणपतीसाठी घेतलेला जास्वंदीचा फूल मी गणपती गणराया घातले, गणपती बाप्पा मोरया म्हटलो आणि आम्ही निघालो. पप्पा पण तयारी करून इले आणि फायनली आम्ही जाऊ निघालो. आणि निघाल्यानंतर पुढे आम्ही माड्याच्या वाडीमध्ये पप्पा बोलले चिबूड घेऊया, तर चिबूड घेतलो आणि पुढे गेलो. ओरोशीत पोत्तुलो नाही पोत्तुलो म्हणतो तितक्यात पावसान सुरू केल्यान. आणि नंतर असा चमत्कार झालो की पुढे काय पावसात नव्हतो, तुमका दिसताय ऊनच असता आणि ऊन खूप पडलेला होता. आणि फायनली आम्ही सुमनदादा जय राहता त्या बिल्डिंगमध्ये पोचलो. आणि नंतर बी विंगमध्ये राहता तो पूजा बोलला आपण आता पायऱ्यान चढा नको जाऊया, तर आपण आता लिफ्टने जाऊया. तर आम्ही लिफ्टने जाऊ. पूजाचो आनंद खूप होतो लिफ्टने जाऊ. तर पूजा, हर्षू आणि पप्पा आम्ही सगळे लिफ्टमध्ये बसलो. बघा पूजा आणि हर्षू कसा आकारतात आता. आणि नंतर आम्ही सेकंड फ्लोअरला गेलो. सुमनदादा जय राहतात थंय. आणि लिफ्टचा दार ओपन केल्यानंतर बघितलं तर बाहेर एकदम भारी प्रकारे लायटिंग केलेली होती. आणि नंतर आपण आधी गणपतीच्या दर्शन घेऊया, गणपती बाप्पा मोरया. मग पहिल्यांदाच वर्षी यावर्षी गणपती सुमनदादांनी ठेवले आणि एकदम अप्रतिम असा डेकोरेशन आणि अप्रतिम असा गणपतीची मूर्तीसुद्धा होती. नंतर सुनंदा आई यांच्याशी याच्याशी सुद्धा गप्पा मारलो. आणि एक महत्त्वाचा म्हणजे डेकोरेशन भारीच केलेला आणि सानिका आमचा एकदम नटान बिटान भारीच दिसा होता. नंतर आई बोलली की जरा उसळपाव खा, उसळपाव खाल्लं आणि मी निघाले. व्हिडिओ कसं वाटलं अवश्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट.